Anjali Damaniya यांनी आत्तापर्यंत जेवढी राजकीय विधानं आणि आरोप केले, एकाही राजकीय आरोपाचा आजतागायत त्यांनी पाठपुरावाही केला नाही आणि त्यांनी जेवढे जेवढे आरोप आजपर्यंत केले ते एकही सिद्ध झाला नाही. दुसरी गोष्ट, प्रेस बोलवणं, ऐकीव माहितीवरती बेछूट आरोप करायचे आणि एखाद्या व्यक्तीचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं, हे Anjali Damaniya यांचं रुटीन प्रॅक्टिसमधलं काम आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणावर तरी आरोप करणं, त्याच्यामुळे मला दाट शंका आहे ती हे कॉन्ट्रॅक्टचं काम चालू आहे. यामध्ये Anjali Damaniयांकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे त्यांनी घ्यावेत. याच्यासाठी SIT आहे, SITकडे जावं, ते पुरावे SITकडे द्यावेत आणि त्याचा पाठपुरावा करावा.